ऐसपैस पसरले केळीचे पान केळीचे पान. ऐसपैस पसरले केळीचे पान केळीचे पान. फुलपाखरू पहा आमचे दिसते किती छान. फुलपाखरू पहा आमचे दिसते किती छान. चहाबाई चहा गवती चहा, चहाबाई चहा गवती चहा, आमच्या फुगडीला जागा द्या, आमच्या फुगडीला जागा द्या. फुगडी खेळू दण्णा दण्णा, रुपये मोजू खन्ना खन्ना. फुगडी खेळू दण्णा दण्णा, रुपये मोजू खन्ना खन्ना. कनीबाई कणी तांदळाची कणी, कनीबाई कणी तांदळाची कणी, फुगडी घालू दमदार माहेरवाशिनी, फुगडी घालू दमदार माहेरवाशिनी. भान विसरले खेळताना खेळताना, सर्वांचा मेळ घालताना घालताना. भान विसरले खेळताना खेळताना, सर्वांचा मेळ घालताना घालताना. ऐसपैस वाटते केळीचे पान केळीचे पान. ऐसपैस वाटते केळीचे पान केळीचे पान. चौफुला आमचा पहा दिसतो किती छान. चौफुला आमचा पहा दिसतो किती छान. गोड गोड गाणी गाऊया गाऊया, चौफुला फुगडी पाहूया पाहूया. वडी बाई वडी खोबऱ्याची वडी, मैत्रीण आमची घालते बस फुगडी. एका हाताची फुगडी मामा घेतो लुगडी, लुगड्याला नाही दोरा मामा माझा गोरा, मामा माझा गोरा मामी माझी काळी, मामी माझी काळी करवंदाची जाळी. फू बाई फू फुगडी फू, फुगडी फू बाई फुगडी फू.